बघत त्याला आपल्याला मातीत गाडायचंय, हा निर्धार या सभेतून आपल्याला करायचा. त्यामुळे तुमची संख्या अत्यंत महत्वाची आहे आणि तुम्ही एवढ्या संख्येने आलात, आमच्या कुटुंबावर एवढं प्रेम आहे, महाराष्ट्रासह सगळ्या लोकांमध्ये आमच्याबद्दल प्रेम आहे. तेलंगणा, मध्य प्रदेश, गुजरात, कर्नाटक जिथं जाईल तिथं लोक अण्णाभाऊंचे वारसदार म्हणून आम्हाला प्रचंड विश्वास आणि प्रेम देतात. हे बघून आम्ही भारावले. फक्त काही गोष्टी ज्या आहेत ते या विधानसभेच्या अनुषंगानं या ठिकाणी मी तुमच्या सगळ्यांच्या समोर मांडतोय, कारण या महाराष्ट्रामध्ये कुणाला आमदार बनवलं जातं, कुणाला खासदार बनवलं जातं हे आपण सगळ्यांनी नीट समजून घेतलं पाहिजे. मी सचिन साठे म्हणून ज्यावेळेला कुठेही गेलो, मग ते शासकीय, प्रशासकीय, राजकीय, सामाजिक स्तरावर मी कुठेही गेलो की या सगळ्यांना माझी भीती वाटते. हे म्हणतात की अरे कुणालाही बोलवा पण सचिन साठेला काय बोलवू नका. आणि म्हणून बघा की आम्ही ज्यावेळेला उभा राहिलो महाराष्ट्राच्या भूमीमध्ये, ज्यावेळेला आम्ही पाऊल टाकलं, गणेशभाऊ होते, ज्योतिताई होत्या आणि आमचे दुसऱ्या दोन बहिणी होत्या. आम्ही पाच जणांनी दोन हजार सतरा मध्ये उपोषण सुरू केलं होतं. तुम्ही लक्षात घ्या की दोन हजार सतरा पासून आजच्या दोन हजार चोवीस पर्यंत अबकड झाले, आरतीची स्थापना झाली, सगळे नेते पळायला लागले, ही दहशत अण्णाभाऊ. आम्ही ज्यावेळेला कुठल्याही जिल्ह्यामध्ये जातो तर एवढ्या मोठ्या संख्येनं लोक जमतात. आमदार म्हणजे पाचच वर्षाची प्रतिमा असते, पण अण्णाभाऊ साठेंचं वंशज होणं, सुनबाई होणं म्हणजे आम्हाला आयुष्यभर सन्मान आहे. त्याच्यामुळं आम्हाला कसल्याही परिस्थितीची या ठिकाणची अपेक्षा नाहीये. पण वास्तवात या गोष्टी आम्ही सगळ्यांनी पाहिलेले की काही अशी माणसं आहेत जी अण्णाभाऊंच्या परिवाराला बदनामीत करण्याचा प्रयत्न करतात, अण्णाभाऊ साठेंच्या सुनबाईला बदनामीत करण्याचा प्रयत्न करतात, आम्हाला या सामाजिक चळवळीमध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न करतात. खूप मेहनत आम्हाला सगळ्यांना घ्यावी लागते. पण बांधवांनो, हे सांगतो की अण्णाभाऊ साठेंचा वारसा घेऊन पुढे जात असताना अनेक कठीण प्रसंगांना सुद्धा आम्हाला तितकंच सामोरे जावं लागतं. तुम्ही बघा की आत्ताच गव्हर्नमेंट आमच्या विरोधामध्ये मोठ्या पद्धतीची माणसं तयार करते, स्टेट गव्हर्नमेंट आमच्या विरोधामध्ये मोठ्या पद्धतीची माणसं तयार करते. आणि म्हणून मग आमची लढाई कशावर असली पाहिजे, तर आमची लढाई ही तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादावर आणि ताकदीवर असली पाहिजे. आम्हाला आम्हाला झोपडपट्टीतला माणूस पाहिजे, झोपडपट्टीतला. आम्हाला श्रीमंत महालातला माणूस नको आहे. आम्हाला तुमची तुमची साथ हवी, तुम्ही आमच्या सोबत कायम राहिलं पाहिजे. आम्ही कुणालाही भिडायला तयार आहे.
तुम्ही बघा की अण्णाभाऊ हयात असताना अण्णाभाऊ साठेंचं नाव देशाच्या प्रधानमंत्र्यांनी घेतलं होतं. म्हणजे त्यावेळेला पंडित जवाहरलाल नेहरू प्रधानमंत्री होते, प्राईम मिनिस्टर होते, त्यावेळेला त्यांनी अण्णाभाऊ साठेंचं नाव घेतलं होतं. त्याच्यानंतर कधीही अण्णाभाऊचं नाव प्रधानमंत्र्यांनी घेतलं नव्हतं. आता पहिल्यांदा मोदींना घ्यायला आपण भाग पाडलेलं. तुम्ही लक्षात घ्या, जे बी काय होतंय, जे पण सगळं होतं अण्णाभाऊचं, जे काही रशियात पुतळा बसला, हे जे अपकड वर्गीकरण झालंय हे आपल्या सगळ्यांच्या बाहेर पडल्यामुळे झालंय. नेते सुद्धा सगळे कामाला लागले. नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही तुम्हाला आवाज दिला आणि तुम्ही इथल्या प्रस्थापित पुढाऱ्याला मातीत गाडलं आणि सन्माननीय वसंतराव चव्हाण साहेबांना तुम्ही खासदार केले. तर ही जी काय ताकद आहे ही आपल्याला कायम आणि कायम टिकवून ठेवायची आहे. आणि म्हणून माझी तुमच्याकडून काही अपेक्षा नाही, तुमचा आशीर्वाद मला सगळ्यांना फार महत्वाचा आहे. बांधवांनो लक्षात घ्या की ज्या वेळेला अण्णाभाऊ साठे त्यांच्या कुटुंबासहित वाटेगावपासून मुंबईला चालत चालले होते, त्यावेळेला त्यांच्या जवळचं सगळं साहित्य संपलं होतं. त्यांना खायला काय नव्हतं, भूक लागली होती. सगळं कुटुंब कुठं काम मिळतंय का आणि आम्हाला भाकरी मिळते का अशा अपेक्षामध्ये होते. पण त्यावेळेला केसनंद नावाच्या गावामध्ये ह्या अण्णाभाऊचं कुटुंब बसलं होतं. त्या गावामध्ये, केसनंद नाव सातारा जिल्ह्यातलं गाव आहे, अजून पण ते गाव आहे. तिथून एक शामराव पाटील नावाचा माणूस निघाला होता. त्याची बैलगाडी होती आणि बैलगाडीमध्ये धान्याचे पोते होते. पण रस्त्यावर जाताना त्याचा बैल मरून पडतो आणि मग त्याला प्रश्न पडतो की आता ही बैलगाडी, धान्याची बैलगाडी, बैल तर मरून पडलाय, पण हे गावापर्यंत कसं घेऊन जायचं? मग तो आजूबाजूला कोणाचा शोध घेत असतो, तर त्याला अण्णाभाऊ साठेंचं त्या झाडाखाली बसलेलं व्याकुळ असलेलं कुटुंब दिसतं. मग तो त्यांच्याजवळ जातो, त्यांच्या व्यथा ऐकून घेतो आणि तो म्हणतो की मला तुम्ही मला मदत करा, मी तुम्हाला भाकरी देतो. आणि अण्णाभाऊ साठेंना त्यावेळेला ते शामराव पाटील नावाचा माणूस भाकरी देतो, त्यांना सगळ्यांना जीव घालतो आणि त्यांच्याकडून काय काम घेतो माहिती आहे का? त्या बैलगाडीचा एक बैल अण्णाभाऊ साठेंना बनवतो. म्हणजे बघा की ज्या अण्णाभाऊ साठेंच्या आपण वारस आहे त्या अण्णाभाऊ साठेंचा संघर्ष तुम्ही सगळ्यांनी लक्षात घेतला पाहिजे. ही काही चेष्टा नाही बांधवांनो की अण्णाभाऊ आमच्या रक्ताचे आहेत आणि ते आमच्या जाती जन्माला आले म्हणून आम्ही त्यांना मानतो. अण्णाभाऊ साठेंना जातीचं म्हणून मानू नका. अण्णाभाऊ साठेंना त्यांचा संघर्ष बघून तुम्ही मानलं पाहिजे. बांधवांनो बघा की ते बैलाचा जीव घेऊन अण्णाभाऊ साठे वीस किलोमीटर त्या शामराव पाटलाच्या गावापर्यंत बैलगाडी घेऊन गेली. आणि वय किती होतं अण्णाभाऊचं? दहा ते अकरा वर्षाचं.
हा संघर्ष अण्णाभाऊ साठेंचा आहे. अण्णाभाऊंना आयुष्याच्या शेवटपर्यंत संघर्षच करावा लागलाय. अण्णाभाऊंना कधीच सुख मिळालं नाही. अण्णाभाऊंच्या पदरामध्ये कधीही ते वैभवच मिळालं नाही. अशा अण्णाभाऊ साठेंचे आम्ही जसे रक्ताचे वारसदार आहेत तसे तुम्ही रक्ताचे नाही, विचाराचे लेकर आहेत तुम्ही. आणि तुमच्यावर या देशामध्ये लढण्याची फार मोठी जबाबदारी आहे. तुम्ही साधेसुधी ही लढाई समजू नका बांधवांनो. मी तुम्हाला या प्रसंगाने सांगतो की आम्ही ज्यावेळेला या चळवळीमध्ये आलो, सावित्रीबाई साठे म्हणायच्या की कसं होणार हे सगळं, पण मला मात्र विश्वास होता की ही चळवळ पुढे जाईल आणि या चळवळीला डोक्यावर कोण घेईल, तर या चळवळीला महाराष्ट्राच्या तळागाळातला झोपडपट्टीतला माझा अण्णा भाऊंचा समाज या चळवळीला डोक्या डोक्यावर घेईल हा विश्वास मला होता. सावित्रीमाईंनी त्यांच्या गळ्यातलं ते काय म्हणतात त्याला, नाही घंटन घंटन घेऊन आम्ही ते आझाद मैदानमधलं पहिलं उपोषण केलं होतं. बाबळे साहेब त्याला आले होते. आणि तिथून पुढे या महाराष्ट्रामध्ये चांगली व्यापक चळवळ या महाराष्ट्रामध्ये उभी आहे, पण आजही काही मागण्या प्रलंबित आहेत. आणि म्हणून आपल्याला अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी या नांदेडमधून हा निर्धार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. समाजावर सातत्याने जाती हल्ले हो हल्ले होत आहेत. म्हणजे काही जिल्हे असे आहेत की जसं आमच्या प्रदेशाध्यक्षांचा जिल्हा आहे लातूर जिल्हा, या लातूरमध्ये प्रचंड मोठ्या पद्धतीचे समाजावर हल्ले होत आहेत. या नांदेडमध्ये महाराष्ट्रामध्ये सगळीकडे हल्ले होत आहेत. हे हल्ले बंद होण्यासाठी आपल्या सगळ्यांना युवकांना संघटित होणं आणि नुसतं गाणं म्हणून जमणार नाही की मांगाचं पोरगं तलवारीची धार आहे असं म्हणून जमणार नाही. तर ही धार जो जो जातीवादी आपल्या मांगाच्या विरोधामध्ये उभा राहील किंवा आपल्या कोणाची छेड काढेल त्याच्या समोर जाऊन ती धार दाखवणारा पोरगं या समाजामध्ये तयार झाला पाहिजे. अन्यथा बांधवांनो काही खरं नाही. मी जो महाराष्ट्र पाहिला, मी जो देश पाहिलेला आहे, हा देश अत्यंत भयंकर देश आहे. तो तुम्हाला सोबत घेऊन जाण्याच्या मानसिकतेमध्ये नाही. तो तुम्हाला इथंच पन्नास वर्ष पुन्हा पुन्हा मागं सोडून जाण्याच्या तयारीमध्ये आहे. हा देश श्रीमंताच्या भरोशावर चालणारा देश आहे. इथं गरीबाला बिलकुल महत्व नाही. आणि म्हणून ज्या काळामध्ये आपल्याला कुणी बोलत नव्हतं, आपल्याकडे कुणी बघत सुद्धा नव्हतं, आपल्याविषयी लिहिणं तर लय लांब होतं, त्या काळामध्ये अण्णाभाऊंनी मिळालेल्या काही शाळेतल्या दीड दिवसाच्या आणि इतर मिळालेल्या शिक्षणाच्या जोरावर अण्णाभाऊंनी इतकं मोठं साहित्य लिहिलं. साहित्य लिहिलं म्हणजे अण्णाभाऊंनी काय कादंबऱ्या पुस्तकं लिहिणं एवढं पुरतं नाहीये, तर अण्णाभाऊ साहित्याकडं युद्ध म्हणून पाहत होते. साहित्य म्हणजे काय, तर युद्ध. कसलं युद्ध, तर या व्यवस्थेच्या विरोधामधलं हे युद्ध आहे. जी माणसं या देशाला जगवतात आणि जगाला जगवतात, स्वतः कष्ट करतात, स्वतः घाम गाळतात, मेहनत घेतात, ती माणसं म्हणजेच या देशातली महत्वाची माणसं आहेत. आणि अशा माणसांचं साहित्य या ठिकाणी लोकांसमोर मांडणं म्हणजे अण्णाभाऊ त्याला युद्ध समजत होते. युद्ध हे तुम्ही फक्त वाचून कपाटात ठेवण्यासाठीची पुस्तकं नाही. आता तुम्ही बघा की तळागाळात कवी आणि लेखक तयार झाले. वेगवेगळ्या ठिकाणी आपण पाहतोय की प्रसिद्धीसाठी आणि पुरस्कार मिळवण्यासाठी किंवा टायफॉइड वाढवण्यासाठी काही लेखक तयार झालेले आहेत. पण अण्णाभाऊ हे प्रसिद्धीसाठीचे लेखक नव्हते. अण्णाभाऊंना जाणीवा होत्या, अण्णाभाऊंना प्रेम होतं, त्या लोकांचं अण्णाभाऊ साहित्य लिहित होते. अशाही अण्णाभाऊचं साहित्य तुम्ही सगळ्यांनी वाचलं पाहिजे. मी जे हे का सगळं बोलतोय, माझ्यामध्ये ही ताकद कुठून आलेली आहे की मी कुणाच्या विरोधामध्ये बंड करण्याची माझी तयारी आहे. ही ताकद मला अण्णाभाऊ साठेंचं साहित्य वाचल्यामुळे आहे. आणि म्हणून तुम्ही अण्णाभाऊ साठेंना वाचलंच पाहिजे. आणि ज्या ज्या मायबापाने मुलांना जन्म दिलेला आहे त्यांनी गरिबीला खचून चालणार नाही. तुम्ही जर जन्म दिला तर त्यांना शिकवावंच लागणार आहे तुम्हाला. आणि आपली नांदेड जिल्ह्याची सर्व क्रांती सेनेची जी टीम आहे ही शिक्षणावर जास्त ताकद आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की काही करा, स्वतःला जाणून घ्या, पण जी पोरं तुम्ही जन्माला टाकले त्यांना शिकवा, कारण शिक्षणाच्या पलीकडे आपल्याला दुसरा मार्ग नाही. आणि म्हणून मी या प्रसंगात उद्याच्या सगळ्या जे काही घोडदौड आहे, जे महाराष्ट्रामध्ये विधानसभा होणार आहे, या विधानसभेमध्ये आपल्या समाजाच्या विषयी सहानुभूती आणि प्रेम असणारा पक्ष आपण पाहिला पाहिजे. माझ्याविषयी प्रचंड मोठी बदनामी होती. मी काय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश नव्हता केला, लक्षात घ्या की मी प्रवेश नव्हता केला, तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत मानवी लोकशाही पक्षाची युती होती. महाराष्ट्रात इथल्या प्रस्थापित पक्षासोबत युती करणारा मातंगाचा पहिला पक्ष सचिन साठे, सावित्रीबाई साठेंनी काढले. पण त्या पक्षाला तशा स्वरूपामध्ये ताकद मिळाली नाही. आपल्या काही महाराष्ट्राचे राजकीय गणितच कळाले नाही आणि मग आपल्या काही भामटे पुढाऱ्यांनी त्या पक्षाला ओरबाडलं आणि मला नाईलाजानं डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेना स्थापन करावी लागली. आणि हिला तर किंमत तुम्हाला जपावं लागणार आहे. हे संघटना बांधवांनो, या देशामध्ये राजकीय व्यवस्थेमध्ये पदार्पण करण्यासाठी तुम्हाला कुठेतरी श्रीमंत असावं लागतं किंवा इथल्या पुढाऱ्यांचे पाय धरावे लागतात. आता आमच्या आमदारकडे तुम्ही बघितलं असेल, आपले पायावर पडल्याशिवाय तिकीट देत आणि मला काय पाया पडायला जमत नाही. तुमचं तिकीट नको आणि मला तुम्ही पण नको, मला माझा समाज. दुसऱ्यांदा मी तेलंगणाच्या मुख्यमंत्री केसीआर यांच्याकडे गेलो होतो, त्यांनी सुद्धा माझी माहिती घेतली होती. त्यांनी काय केलं, डायरेक्ट माझ्या गळ्यामध्ये त्यांची शॉल टाकली आणि मला या महाराष्ट्राच्या स्टँडिंग कमिटीचा मेंबर बनवलं. आता काय असं की त्या सिच्युएशन मध्ये मला ते नाही म्हणता येईल. आताच्या शिवसेनेला सुद्धा मी आणि गणेश भाऊ पाठिंबा द्यायला गेलो, पक्षामध्ये प्रवेश करायला नाही, पण स्वतः उद्धव ठाकरे मला म्हणाले की प्रवेश करा, आम्ही तुमच्या सोबत आहे आणि बातम्या सुद्धा तशा देण्यात आला. मला हा प्रवेश वगैरे काही गोष्टी मान्य नाही, पण या देशामध्ये समतेवर आधारित काम करणारा जो पक्ष आहे तो पक्ष मला आवडतो आणि म्हणून मी उबाठा गटाला पाठिंबा देण्यासाठी त्या ठिकाणी गेलो. पण आता प्रवेशाच्या घोषणा झाल्या, ठीक आहे, मग आपण चला काम करूया. पण बांधवांनो, माझ्यासाठी समाज महत्वाचा आहे. समाजासाठी मी काम करेन, या सामाजिक चळवळीसाठी काम करेन. पक्षामध्ये नंतर मी आहे, पक्ष माझ्यासाठी मला नसला तरी चालते, माझ्यासाठी माझा समाज अत्यंत महत्वाचा आहे. अण्णाभाऊ साठेंचा विचार माझ्यासाठी महत्वाचा आहे. तुम्ही लक्षात घ्या की अण्णाभाऊ साठे सुद्धा कम्युनिस्ट पक्षामध्ये होते. अण्णाभाऊ साठेंच्या वाट्यावर सुद्धा संघर्ष आलेले आहे. अण्णाभाऊ कुठं झाले आमदार खासदार कुठं झाले नाही झाले बांधवांनो. अण्णाभाऊ साठेंना सुद्धा इथं आमदार खासदार होता आलं नाही. त्यामुळे मला सुद्धा कठीण अडचणी येणार आहे. आणि इथल्या सगळ्या पक्षाने असं ठरवलंय की सचिन साठेला आमदार होऊ द्यायचं नाही. का होऊ द्यायचं नाही? तर वंशजमधून आधीच ह्याची लोकप्रियता महाराष्ट्रामध्ये, मग ह्यो आमदार झाला तर काय? म्हणून इथला कुठला पक्ष वंशजा वंशजावर प्रेम करायला पाहिजे. मी शाहू महाराजांच्या दोन्ही वंशजांना भेटलोय. एक समरजित घाटगे नावाचे वंशज आहेत कागदमधून, घाटगे घराण्यातून. इकडे छत्रपती संभाजीराजे भोसले ते माझ्या अत्यंत जवळचे संबंध आहेत. मी उदयनराजे महाराजांची अवस्था पाहिलेली आहे, बाळासाहेब आंबेडकरांची सुद्धा मी अवस्था पाहिलेली आहे. यांच्या आतून काही अनुभव मी स्वतः ऐकलेले आहे. अत्यंत वाईट पद्धतीचा अनुभव आहे. इथले पक्ष सगळे त्यांच्या कानाखालच्या त्यांच्या पाहुण्याला मोठं करतात, भांडणाऱ्या आणि बोलणाऱ्या पुढाऱ्याला मोठं करतात. ती जाणीव या ठिकाणी कुठल्या पक्षात नाही. फक्त मला काँग्रेसचं कौतुक वाटलं की शाहू महाराजांच्या वंशजांना त्यांनी कोल्हापूरच्या शाहूनगरीमध्ये खासदार बनवलं. पण ती भावना या ठिकाणी दुसऱ्या कुठल्याही पक्षामध्ये नाही आणि त्याच्यामुळं मला जरी पद नाही मिळालं तरी मला काही फरक पडत नाही. मी कायम आणि कायम अण्णाभाऊ साठेंच्या विचाराचा वारसदार म्हणून या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये सावित्रीबाईचा आशीर्वाद घेऊन मी तुमच्यासाठी कधी उभा आहे. तुम्ही सगळ्यांनी आपल्या सगळ्यांना मला साथ दिली पाहिजे. आणि मी अत्यंत नम्रपणे सांगतो की माझ्या भावना या समाजाप्रती अत्यंत प्रामाणिक भावना आहे. मला कशाचीही गरज नाहीये, मी कशाचाही लाभार्थी म्हणून या ठिकाणी काम करत नाही. अडचणी अनेक आहेत. लक्षात घ्या की ही चळवळ चालवत असताना बघा तुम्ही की गाडी घेऊन जाणं या सगळ्या अडचणी प्रचंड मोठ्या पद्धतीच्या आहेत, पण त्या तितक्याच ताकदीने सुटून जातात. अनेक अशी माणसं या ठिकाणी आम्हाला मदत करणारे उभी आहेत आणि म्हणून आमचा तुमच्या सगळ्यांचा मला आशीर्वाद या निमित्तानं आमच्या कुटुंबाला आहे आणि तो कायम आहे. मी पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी भक्ती भारती गायिका यांचं नवीन एक कालच अण्णाभाऊच्या जयंतीनिमित्त गाणं रेकॉर्डिंग झालेलं आहे. तरी तरी मोबाईल काढा आणि त्याच्यावर आणि आपल्याला तिला ताकद द्यायची. तर सगळ्यांनी मोबाईलवर लाईक आणि कमेंट करायचे, तिचं युट्यूब चॅनल जे आहे त्याला सबस्क्राईब करायचे. तर या प्रसंगाने मी आपल्या सगळ्यांच्या समोर माझा अत्यंत प्रामाणिकपणे जे आहे ते स्पष्टपणे मांडलेलं आहे. आणि असंख्य अडचणी आहेत त्या जे काही महाराष्ट्रामध्ये आणि राजकारणामध्ये जे फिरलो त्याच्यामध्ये अत्यंत वाईट अनुभव आम्हाला सगळ्यांना येतात. आता तुम्हाला सांगतो की जे काही शासन या पद्धतीचं घोषणा या निमित्तानं करायला लागले की आरटीची स्थापना doctor Annabhau Sathe research and training centre या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. पण बांधवांनो, निवडणुकीच्या आधीची घोषणा आहे की आम्हाला अत्यंत आनंद देणारी घोषणा आहे, पण ती टिकाऊ पण असली पाहिजे, हे फार महत्वाचं. म्हणजे मी असं म्हणणार नाही की ते चुकीचं आहे किंवा खोटं आहे, पण त्यांनी घोषणा करण्याचं धाडस केले, पण ते कायमस्वरूपी टिकून असलं पाहिजे, ही माझी या निमित्तानं भावना आहे त्यांच्याकडून. दुसरी गोष्ट लक्षात घ्या की आरक्षण अबकड वर्गीकरणाचा लढा अनेक वर्षापासून आहे आणि याच्यामध्ये बघा सर्वोच्च न्यायालयाने उपवर्गीकरण समितीला मान्यता दिल्यामुळे काही लोकांच्या पोटामध्ये पोळतून फुटलेलं आहे आणि ते गुंडांना सदावर्ते येळं या आव्हानाला चॅलेंज करायला लागले कोर्टामध्ये की हा निर्णय चुकीचा आहे. मला एक कळत नाही की जे दहा रुपये आम्हाला दिलेले आहेत एकोणसाठ जातीमध्ये, ते दहा रुपये एकोणसाठ जातीला वाटून द्यायचे आणि ही मागणी असंवैधानिक कशी वाटते? म्हणजे.
लक्षात घ्या की आपण जी लढाई आता कोर्टामध्ये जिंकलेलो आहे, त्या लढाईला आव्हान करण्याचं काम या आर एस एस कडूनच होते. म्हणजे सदावर्ते कोण आहे तर आर एस एसचाच माणूस आहे. म्हणजे एका बाजूला सुप्रीम कोर्ट आपल्या मागण्याला न्याय द्यायला लागले आणि इकडं गुजरातला सदावर्ते या मागणीला आव्हान देतो, चॅलेंज करतोय आणि ही चुकीची असं म्हणतोय. म्हणजे बघा की आपल्या वाटणीचं जे आपल्याला मिळत होतं ते त्याला मात्र हे मिळू नये. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये गव्हर्नमेंटनं सुद्धा स्टेट गव्हर्नमेंटनं कॅव्हेट दाखल करायला पाहिजे. या याचिकावर सुप्रीम कोर्टानं कुठलाही निर्णय घेण्याच्या आधी स्टेट गव्हर्नमेंटनं कॅव्हेट दाखल केलं पाहिजे आणि कुठलाही निर्णय घेण्याच्या आधी यावर फेरविचार झाला पाहिजे. या ठिकाणचा इम्पेरिकल डाटा सुद्धा महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्या जात समूहाचा एकोणतीस एकोणसाठ जातींचा, एसटीच्या एकोणपन्नास जातींचा झाला पाहिजे. या मागणीचं अजून आंदोलन आपल्या सगळ्यांना उभं करायचं आहे. लक्षात घ्या की फक्त उपवर्गीकरण समितीची किंवा सुप्रीम कोर्टाची मान्यता मिळाली म्हणून आपण जिंकलो असं नाही, तर ते टिकून ठेवण्यासाठी आपल्याला पुन्हा पुन्हा सगळ्यांना काम करायचं आहे. एवढंच या निमित्तानं मी बोलतो. आणि या ठिकाणी आणि या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांची मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो त्या सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी या डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेच्या निर्धार मेळाव्याचं आयोजन केलं आणि आपल्या सगळ्यांच्या ताकदीनं हा निर्धार मेळावा संपन्न होतोय. मी तुम्हा सगळ्यांना सुद्धा धन्यवाद देतो आणि विशेष एम डी शेळके सरांचं आणि पातोडे सरांचं मी सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. कोतरे सरांचं म्हणजे काय व्हायला लागलंय, खूप नावं असल्यामुळे मी नाव घेऊ शकलो नाही, तर आपण मला समजून घ्यावं. माझ्या भावना अत्यंत प्रामाणिक आहेत, सगळी माणसं माझ्यासाठी सारखी माणसं आहेत आणि म्हणून आज सगळ्यांच्या समोर एक घोषणा करतोय, सन्माननीय गणेश भाऊ भगत यांची महा महासचिव म्हणून या निमित्तानं घोषणा. गणेश भाऊंनी सगळ्यांना अभिवादन करायचं आणि संघटनेचे सर्व निर्णय मला जास्त फोन करून परेशान करू नका. काही निर्णय गणेश भाऊच्या अंदरमध्ये असतील, गणेश भाऊ आता सगळे निर्णय घेतील. मी या प्रसंगाने एवढंच बोलतो. आणि सुशील तुपे नावाचा जो तरुण आहे, यानं अण्णाभाऊ साठेंच्या नाव आकाशाच्या ताऱ्याला नेण्यासाठी अत्यंत मेहनत घेतली आणि त्याची जी सगळी जी काही प्रक्रिया आहे, अमेरिकेतल्या त्या संस्थेला तिथपर्यंत संपर्क साधलं, त्याच्यामध्ये जाऊन त्याची नोंद करणं आणि तिथली सगळी फीज जे काही खर्च आहे तो एकट्या सुशील तुपेने दिलेला. आणि तिथं त्या अण्णाभाऊ साठेंचं नाव देण्यामध्ये जवळपास एक वर्षापासून तो विचार घेते. त्यांना एका ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आकाशाच्या ताऱ्यावर दिलेलं बघितलं होतं आणि त्यांना ठरवलं की आता अण्णाभाऊ साठेंचं पण आपण द्यायचे. आणि त्यानं मागच्या वर्षीपासून प्रयत्न केला आणि आज तो यशस्वी झाला. आणि त्यांना आमच्या कुटुंबाला ते जे काही चिन्ह आहे, ते सार आहे, ते आमच्या कुटुंबाला संकल्पनेनं दिलं. त्याच्याबद्दल आकाशचं विशेष, सुशीलचं विशेष पासून मनापासून आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. आणि मी आपल्या सगळ्यांचं जास्त वेळ न घेता तुम्ही सगळ्यांनी मला.